मागासवर्ग वित्त आणि विकास महामंडळाअंतर्गत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ उपकंपनी सबसिडी डायरी स्थापन करण्यात आली. जय नरहरी. सोनार समाजाला संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ देण्याची घोषणा राज्य सरकारने केली. मात्र आजही समाजातील अनेक समाज बांधवांना आर्थिक विकास महामंडळ म्हणजे काय असते, ह्याचा समाजाला काय फायदा घेता येईल, ह्याचा ऑफिस कुठे आहे, ह्यावर किती सोनार समाजाचे सदस्य असतील, ह्या महामंडळात समाजासाठी किती पैसे दिले जातात, ह्याची सविस्तर माहिती समाजाला मिळावी म्हणून अनेकांनी आम्हाला खास या संदर्भात आपले सुवर्ण वार्तावर माहिती देण्यास सांगितले. चला तर आज संपूर्ण माहिती समजून घेऊया. जय नरहरी. मी दिनेश येवले ऋग्वेद सुवर्ण वार्तावर आपले स्वागत करीत आहे. आज सर्व सोनार समाजात समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त होत आहे. मात्र अनेकांना आर्थिक विकास महामंडळ म्हणजे काय आहे, त्याचे काय फायदे आहेत हेच माहिती नाही. आज आपणास व्हिडिओ थोडा मोठा होईल, मात्र सविस्तर माहिती सांगणार आहे. त्या अगोदर आपण सुवर्ण वार्ता ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. सोनार समाजाच्या सामाजिक व आर्थिक विकासासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याची मागणी गेले अनेक वर्षापासून लोकप्रतिनिधी, विविध संघटना यांचेकडून केली जात आहे. राज्यातील इतर मागास प्रवर्गात समावेश असलेला समाजातील युवकांना महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळांतर्गत राबविल्या जाणाऱ्या विविध योजनांच्या बिन भांडवल योजना, थेट कर्ज योजना, वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, गट कर्ज व्याज परतावा योजना, आर्थिक कर्ज कर्ज व्याज परतावा योजना, कौशल्य विकास प्रशिक्षण योजना, महिला स्वयंसिद्धी व्याज परतावा योजना ह्यांचा लाभ मिळू मिळून सोनार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी व ला आर्थिक उन्नतीसाठी प्रयत्न करण्याकरिता महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळांतर्गत उपकंपनी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि आज ती मंजूर करण्यात आली.
ह्यातील शासन निर्णय काय आहेत ते आपण आज समजून घेऊया. राज्यातील इतर मागासवर्गीयांची सामाजिक व आर्थिक उन्नतीसाठी सध्या कार्यरत असलेल्या महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्ग बिल आणि विकास महामंडळांतर्गत इतर मागासवर्गात समाविष्ट असणाऱ्या सोनार समाजाच्या सामाजिक व आर्थिक विकासासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यास शासन मान्यता देत आहे. सदरचे महामंडळ संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्ग वित्त आणि विकास महामंडळाची उपकंपनी या नावाने संबोधले जाईल. सदर उपकंपनीचे कामकाज हे महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्ग वित्त आणि विकास महामंडळाकडून चालविण्यात येईल. संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाची रचना व कार्य, राबविण्यात येणाऱ्या योजना याबाबतचा सविस्तर तपशील खालीलप्रमाणे. महामंडळाची रचना. उपकंपनीचे मुख्यालय मुंबई येथे महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाचे मुख्यालयाच्या ठिकाणी राहील. राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हा कार्यालये कार्यरत राहतील. महामंडळाचे संचालक मंडळावर अध्यक्ष, उपाध्यक्ष, तीन अशासकीय सदस्य व चार शासकीय सदस्य राहतील. संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाचे कार्य. राज्यातील सोनार समाजाच्या कल्याण व विकासासाठी काम करणे. सोनार समाजाच्या व्यक्तींना अल्प व्याजदराने स्वयंरोजगाराकरिता कर्ज उपलब्ध करून देणे व त्याची वसुली करणे. सोनार समाजाची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी पतसाधने, साधनसामुग्री आणि तांत्रिक व व्यावस्थापकीय साधने पुरविणे. सोनार समाजासाठी कृषी उत्पादने, वस्तू, साहित्य आणि सामुग्री याची निर्मिती, जुळवणी व पुरवठा यासाठी आवश्यक वाटतील अशा सेवा देणे. राज्यातील सोनार समाजाच्या कल्याणासाठी योजना सुरू करणे आणि त्यांना चालना देणे व योजनांसाठी अहवाल तयार करणे. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या धर्तीवर शासनाने मंजुरी दिलेल्या योजना राबविणे. संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाच्या योजना वीज पर वीस पर्सेंट वीज भांडवल योजना, राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा अग्रणी बँका व जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या माध्यमातून राबविणे.
महामंडळाचा सहभाग ह्यामध्ये वीस पर्सेंट असेल, लाभार्थ्यांचा सहभाग पाच पर्सेंट व बँकांचा सहभाग ह्या पंच्याहत्तर पर्सेंट असतो. या योजनेमध्ये महत्तम प्रकल्प मर्यादा ही पाच लाख रुपयापर्यंत आहे. व्याजाचा दर सहा पर्सेंट असून परतफेडीचा कालावधी पाच वर्ष आहे. रुपये एक लक्षपर्यंत थेट कर्जाची योजना शासनाकडून प्राप्त भाग भांडवलातून महामंडळ ही योजना राबविते. रुपये एक लाख पर्यंत थेट कर्ज उपलब्ध. लाभार्थींचा सहभाग निरंक अडतालीस समान मासिक हप्त्यामध्ये मुद्दल रुपये दोन हजार पंच्याऐंशी नियमित परतफेड करणाऱ्या लाभार्थ्यांना व्याज आकारण्यात येणार नाही. नियमित कर्जाची परतफेड न करणाऱ्या लाभार्थ्यांना जेवढे कर्जाचे हप्ते थकीत होतील त्या रकमेवर दरमहा दर शेकडा चार पर्सेंट व्याज आकारण्यात येईल. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाकडून शासनाने मान्यता दिलेल्या खालीलप्रमाणे राबविल्या जाणाऱ्या कर्ज व्याज परतावा योजना संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाकरिता राबविल्या जातील. वैयक्तिक कर्ज व्याज परतावा शासनाकडून प्राप्त सहाय्यक अनुदान रकमेतून महामंडळ ही योजना राबवते. बँकेकडून कर्ज मर्यादा दहा लाखापर्यंत कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेण्यासाठी मिळेल. वेब पोर्टल महामंडळाच्या संगणक प्रणालीवर नाव नोंदणी करणे अनिवार्य. कर्ज परतफेडीचा कालावधी बँक निकषानुसार. गट कर्ज व्याज परतावा योजना रुपये दहा लाख ते पन्नास लाख. शासनाकडून प्राप्त सहाय्यक अनुदान रकमेतून महामंडळ ही योजना राबविते. बँकेकडून प्रति गटास कमीत कमी रुपये दहा लाख ते जास्तीत जास्त पन्नास लाखापर्यंत मंजूर उद्योग उभारणीकरिता दिला जातो. पात्र शेतकरी उत्पादन गटांना रुपये दहा लाख पर्यंत बिनव्याजी दराने कर्ज रक्कम उद्योगाकरिता देण्यात येईल. योजना संपूर्णपणे संगणकीकृत असून सदर प्रक्रिया सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापनिक व्यवस्थापन प्रणाली पी एफ एम एस अथवा तत्सम संगणक प्रणालीद्वारे राबविण्यात येईल. मंजूर कर्जावर पाच वर्षापर्यंत अथवा कर्ज कालावधी यापैकी जे कमी असेल ते कर्ज मंजूर केलेल्या गटाने वेळेत कर्जाचे हप्ते भरल्यास हप्ता भरल्यावर जास्तीत जास्त बारा टक्के व्याज दराच्या आणि रुपये पंधरा लक्षाच्या मर्यादित त्यातील व्याजाची रक्कम त्याच्या आधार लिंक बँक खात्यात दरमहा महामंडळामार्फत जमा करण्यात येईल. महामंडळ केवळ बँकेने वेळेत वसूल केलेली योग्य व्याज रक्कम अदा करेल. गटातील उमेदवारांनी महामंडळाच्या अधिकृत वेब पोर्टलवर अर्ज सादर करणे बंधनकारक असेल.
प्रस्ताव सादर केल्यावर दिलेल्या अटी व शर्तीनुसार प्रस्ताव पात्र ठरत असल्यास गटात संगणीकृत सशर्त हेतुपत्र दिले जाईल. गटाने या आधारे बँकेकडून प्रकरणावर कर्ज मंजूर करून घ्यावे लागेल. शैक्षणिक कर्ज व्याज परतावा योजना. राज्य, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेले इतर मागासवर्ग प्रवर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनींना उच्च शिक्षणाकरिता बँकेमार्फत उपलब्ध शैक्षणिक कर्ज रकमेवरील व्याजाचा परतावा करणे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताच्या दृष्टिकोनातून त्यांना उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे, शैक्षणिक व आर्थिक सक्षम करणे. सोनार समाजातील विद्यार्थी विद्यार्थिनींना उच्च शिक्षणासाठी बँकेकडून राज्यांतर्गत व देशांतर्गत अभ्यासक्रमासाठी रुपये दहा लक्ष व परदेशी अभ्यासक्रमासाठी रुपये वीस लक्ष महत्तम कर्ज मर्यादित वितरित केलेल्या रकमेवरील कमाल बारा पर्सेंट व्याज परतावा महामंडळामार्फत अदा करण्यात येईल. विद्यार्थ्यांचे वय सतरा ते तीस वर्ष असावे व तो इतर मागासवर्गीय प्रवर्गातील महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अभ्यासक्रम एक आरोग्य विज्ञान, दोन अभियांत्रिकी, तीन व्यावसायिक व व्यवस्थापन अभ्यासक्रम, चौथा कृषी अन्न प्रक्रिया व पशुविज्ञान अभ्यासक्रम. राज्यांतर्गत अभ्यासक्रम केंद्रीय परिषद, कृषी विद्यापीठ परिषद, शासकीय अनुदानित व खाजगी मान्यताप्राप्त शैक्षणिक संस्थेत अभ्यासक्रमासाठी शासनमान्य सामायिक पात्रता परीक्षा उत्तीर्ण झालेल्या व त्यानुसार प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी देशांतर्गत अभ्यासक्रम. देशातील नामांकित संस्थेत प्रवेश घेतलेले विद्यार्थी पात्र असतील. परदेशी अभ्यासक्रमासाठी च्या रँकिंग गुणवत्ता पात्रता परीक्षा, Graduate Records Exam, Test of English as a Foreign Language उत्तीर्ण झालेले विद्यार्थी शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये सक्षम प्राधिकरणाने शासनाने बदल किंवा नवीन अभ्यासक्रम समाविष्ट केल्यास त्या अनुषंगाने बदल करण्याचे अधिकार महामंडळाच्या संचालक मंडळास असतील. कौशल्य विकास प्रशिक्षण योजना. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाकडून योजनेची प्रभावी मांडणी व अंमलबजावणीबाबत M S S D S यांना सहाय्य करणे. प्रशिक्षण कार्यक्रमात एम एस एस डी एसच्या पोर्टलला महामंडळाच्या पोर्टलशी जोडणी करण्यात येईल. महामंडळाकडून सदर पोर्टलला लॉग इन क्रेडेन्शियल कस्टमाइज करून घेण्यात येईल. महामंडळ निवडक प्रशिक्षण कार्यक्रमाची निवड करून त्याची अंमलबजावणी करेल. समुपदेशन उपक्रम असंघटित क्षेत्रातील काम करणाऱ्या लोकांमध्ये जनजागृती आणि मार्गदर्शन कार्यक्रमास मदत व समर्थन करण्यासाठी एम एस डी एसच्या जिल्हा यंत्रणेशी महामंडळाची जिल्हा यंत्रणा सहाय्य करेल. किमान इयत्ता दहावी पास व पुढील शिक्षण घेतलेले सोनार समाजातील युवकांना परंपरागत तसेच कौशल्य विकासासाठी कार्यरत असणाऱ्या व्यावसायिक शैक्षणिक संस्था यांना प्रोत्साहन करून सहाय्य करणे हा सदर कार्यक्रमाचा उद्देश आहे. महिला स्वयंसिद्धी व्याज परतावा योजना सोनार समाजातील महिलांचे सक्षमीकरण करून त्यांना स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे. महिला बचत गटांना बँकामार्फत वितरित केलेल्या रुपये पाच लक्ष ते दहा लक्षपर्यंतच्या कर्ज रकमेवरील बारा पर्सेंट व्याजाचा मर्यादित व्याज परतावा महामंडळाकडून देण्यात येईल. सदर योजना ही ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येत आहे. पात्र महिला बचत गटातील फक्त इतर मागासवर्गीय महिला अर्जदारांना व्याज परतावा योजनेचा लाभ महामंडळाकडून देण्यात येईल. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या सी एम आर सी मार्फत शिफारस केलेल्या महिला बचत गटात किमान पन्नास पर्सेंट सोनार समाजातील महिला असतील अशा बचत गट व्याज परतावा योजनेसाठी पात्र राहील. प्रथम टप्प्यातील कर्ज नियमित फेडीनंतर सदर बचत गट द्वितीय टप्प्यात रुपये दहा लक्षपर्यंत कर्ज बँकेकडून मंजूर करून घेण्यात पात्र असेल. महिला बचत गटातील महिला इतर मागास प्रवर्गातील व महाराष्ट्राची रहिवासी असावी. पात्र महिलांचे किमान वय अठरा ते कमाल साठ वर्ष राहील. महामंडळामार्फत महिला बचत गटाच्या बँक खात्यामध्ये दर तिमाही व्याजाचा परतावा बँकेच्या मंजुरीनंतर पाच वर्षापर्यंतच्या कालावधीकरिता बँक प्रमाणीकरणानुसार अदा करण्यात येईल. सदर योजना महिला आर्थिक विकास महामंडळाच्या लोकसंचालित साधन केंद्र सी एम आर सीच्या सहाय्याने राबविण्यात येत आहे. सी एम आर सी मार्फत प्राप्त झालेल्या प्रस्तावात महामंडळामार्फत पा पात्रता प्रमाणपत्र निर्गमित करण्यात येईल. संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाचे उपकंपनी मुख्यालय मुंबई येथे व जिल्हा स्तरावर कामकाज महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या छत्तीस जिल्ह्यांच्या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांमार्फत पाहण्यात येईल.
संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ उपकंपनी अधिकृत भाग भांडवल रुपये पन्नास कोटी अक्षरी पन्नास कोटी रुपये फक्त मंजूर करण्यात येत आहे. दरवर्षी या महामंडळाच्या विविध योजना राबविण्यासाठी रुपये पाच कोटी अक्षरी पाच कोटी रुपये फक्त इतके भाग भांडवल मंजूर करण्यात येईल. संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ उपकंपनी कामकाजाकरिता मुख्यालयासाठी एकूण सोळा पदे प्रस्तावित करण्यात येत आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ या उपकंपनीकरिता वेतन लक्ष व वेतन नंतर खर्चाची असे एकूण तरतूद मंजूर करण्यात येत आहे. तसेच मुख्य कंपनीच्या आस्थापनेवरील पदाच्या कार्यभार व निकषानुसार उपकंपनीतील मंजूर पदाकरिता कार्यभार व निकष लागू राहतील. या उपकंपनीचे मुख्यालय मुंबई येथे सध्याच्या महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्ग वित्त आणि विकास महामंडळाच्या मुख्यालयात राहील. जिल्हा स्तरावर कामकाजासाठी महाराष्ट्र राज्य व इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाच्या जिल्हा कार्यालयात मंजूर अधिकारी कर्मचाऱ्याकडूनच उपकंपनीचे कामकाज करण्यात येईल. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाचे सध्याचे व्यवस्थापकीय संचालक हे या उपकंपनीचे सध्याचे व्यप व्यवस्थापकीय संचालक म्हणून काम पाहतील. संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळाचे उपकंपनी नोंदणीकृत कार्यालय मुंबई येथे राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W Maharashtra government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक क्रमांक खालील प्रमाणे असेल. सदर शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशा आदेशानुसार व नावाने कैलास नावाने हे जी आर पारित करण्यात आलेले आहे, अशी माहिती सन्माननीय श्री कैलास साळुंके, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांनी हा जी जी आर काढून समाजाला प्रकाशित केले सादर केलेला आहे. समाज बांधवांनो, आपणास आज समजलेच असेल की आर्थिक विकास महामंडळ म्हणजे काय आणि ह्यात कुणाकुणाला लाभ घेता येईल. आपणास ही माहिती आवडली असेल तर बातमीला लाईक करून अन्य समाज बांधव यांना शेअर करा व आपणास काही माहिती हवी असल्यास कॉमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. जय नरहरी.